समोर कोल्हापूर रोड हा मोठा रोड आहे. इथं आता संध्याकाळी 8:30 वाजलेत. लोकहित मंचच्या वतीनं आमचे सगळे पदाधिकारी आलेले आहे की पावसामुळे या कोल्हापूर रोडची दुर्दशा किती झालेली आहे, याला सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज आणि बांधकाम विभाग महानगरपालिकेचं किती दुर्लक्षपणा नाही की जीव गेल्यानंतर होणार. किती बेकार खड्डे पडले आणि घाणीचे साम्राज्य तुम्हाला दिसतंय की ह्या रोडला किती प्रकारे अस्वच्छता झालेला आहे की याची यांना दखल घ्यायला घेत नाहीत काय? या रोडला आमदार खासदार सगळे जातात. आमची लोकहित मंचची विनंती आहे की कोल्हापूर रोडला जे तातडीने खड्डे पडल्यात ते तातडीने मुजवावे अशी लोकहित मंचची मागणी आहे की किती बेकार परिस्थिती कोल्हापूर रोडला झालेला आहे. त्यांना काय खासदार आमदारांना सुद्धा कुठं आहे का नाही, अशी आमची ठाम मागणी आहे की हे लवकरात लवकर खड्डे मुजवावेत.